दूध नाही तर पांढरं विष लोकांना प्यायला देत आहेत. मुंबईच्या अंधेरीमधून पुन्हा एकदा भेसळयुक्त दुधाचा प्रकार समोर येतोय. भेसळयुक्त दूध माफियांच्या काळ्या कारवायांचा धक्कादायक खुलासा आता समोर आलाय. अंधेरी पश्चिमेतील कपासवाडीमधून भेसळयुक्त दुधाचा हा प्रकार समोर आलाय. खुलेआम बनावट दुधाचा गोरखधंदा फोफावत असून हा बेकायदेशीर व्यवसाय थेट आता सामान्य नागरिकांच्या, महत्वाचं म्हणजे लहान मुलं, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करताना दिसतोय. माहितीनुसार दूध माफिया मूळ दुधामध्ये, खऱ्या दुधामध्ये पाणी मिसळून त्याचं दुप्पट प्रमाण वाढवण्याचा प्रयत्न करतायत. यापेक्षा अधिक म्हणजे धोकादायक म्हणजे दूध जाड आणि खरं वाटावं यासाठी त्यामध्ये डिटर्जंट पावडर, युरिया, साबणाचं द्रावण आणि रिफाईंड तेल आणि सिंथेटिक केमिकल्स सारख्या पदार्थांचा वापर करून हे भेसळयुक्त दूध तयार केलं जातंय आणि ते नागरिकांना दिलं जात आहे, नागरिकांना विकलं जात आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ केला जातोय. दूध थेट डेअरीमधून ग्राहकांच्या घरापर्यंत पोहोचण्याआधी दुधाच्या पिशव्या माफियांच्या अड्ड्यांवर नेल्या जातात. तेथे ते मूळ दुधामध्ये भेसळ केली जाते आणि त्याच दुधाच्या पिशव्या एका दुधाच्या 2 पिशव्या करून विकल्या जातात. बाजारामध्ये या 2 पिशव्या विकल्या जात आहेत, ज्यामध्ये घरांमध्ये अशा प्रकारचा पुरवठा केला जातोय. 1 लिटर दूध 2 लिटर तयार करून निष्पाप मुलांच्या घरांपर्यंत ते पोहोचवलं जात आहे. त्यामुळे हे दूध नाही तर हे विष लोकांना प्यायला दिलं जात आहे. डॉक्टरांचं म्हणणं आहे की दीर्घकाळ असं भेसळयुक्त दूध जर पिलं तर शरीरासाठी ते हानिकारक ठरू शकतं, शरीरासाठी ते धोकादायक ठरू शकतं. इतक्या मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या बेकायदेशीर धंद्यांवर अजूनही कोणतीही कारवाई झाली नाहीये. हा सर्वात मोठा प्रश्न आता उभा राहतोय. निष्पापांच्या ग्लासमधील विषावर कोणतीही जबाबदारी नाही असं स्थानिकांनी म्हटलंय. स्थानिकांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सोबतच परिसरात दुधाची नियमितपणे गुणवत्ता तपासणी करणं गरजेचं आहे असं देखील स्थानिकांनी म्हटलंय.